रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. आमचे भंडी शेगाव या पुण्यनगरीमध्ये डॉक्टर विजयकुमार फड महाराज यांचं थोड्याच वेळात प्रवचनरूपी सेवा आहे. पण तत्पूर्वी आपल्या रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा या नामस्मरणाच्या नामसागराच्या नामलेखनाला त्यांचा शुभात लागला. आमचं हे सौभाग्य आहे. तशी रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद मा- थोडं मागे बोल, थोडं मागे घेऊ बा. रामकृष्ण हरी विठ्ठल के आप्पा तुमचा पण हात लागू द्या बा, जसा असेल तसा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद. सध्या हेच जगणं चालू आहे महाराज. हा एक हा पडला राम, बस एका पानावर दोन. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा, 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 रामकृष्ण हरी.
फोटोकडं आपण आता माणसाकडे जात नाही, ते बघायचं.
क्या बात आहे, उजळलेले भाग्य आता अवघी चिंता वारली.
तिचं नाव ठेवलंय श्रीषा.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
हा, पण आज आता दिंडीत नाव ठेवायचं आहे मुक्ताबाई. हा, तुमच्या सगळ्यांची वाट बघतोय.
मा माऊलीच्या
कोण काय का म्हणा, आम्ही मुक्ताबाई म्हणणार.
आता मला फक्त दोन शब्द तुमचं मार्गदर्शन द्या. हा, रामकृष्ण हरी. आमच्या फड माऊलींना माझी विनंती आहे की मी गेल्या चार वर्षापासून हे केशवा माधवा, मी चार वर्षापासून नामसागराचा हा नामजप करत आहे. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ, पण तरी मी त्यात दोन शब्द जोडले, केशवा आणि माधवा. तर हे सात शब्दाचा आहे नामस्मरण जप. सकाळी एक तास, रात्री एक तास, प्रवासात जाताना कामाला एक तास आणि येताना एक तास, हे चार तास दिवसातले आठ तास नोकरी, चार तास नामस्मरण, बाकीचा सगळ्या कुटुंबाचा. तर ह्या चार तासात लेकर मला व्यासंग झालेला आहे, सवय म्हणता येणार नाही, तो व्यासंग आहे. तर त्याबद्दल दोन शब्दाचं मला मार्गदर्शन कर. हे नामस्मरण आता सगळ्या जगण्याचं माझं साधन झालंय.
फारच सुंदर आहे, कारण कलियुगामध्ये नामच सर्वांना तारणार आहे. ज्ञानोबरायाने असं सांगितले, जयाचे वाचे पुढा भोजे नाम नाचत असे माझे, जन्म सहस्त्री ओळगीजे एक वेळ या मुखातून एक वेळेस नाव बाहेर पडायला अनेक जन्म जावं लागतात असं ज्ञानोबरायाने सांगितलं. आणि आपल्या मुखातून पडतं आपण लिहून घेत आहे, कारण ज्ञानोबाराय स्वतः म्हणाले, पाठ करिता व्याजे पांडित्य ते वेशिजे त्या अमृतातेने जे फावल्या, जो पाठ माझ्या नामाचं पाठांतर करेल, लिखाण करेल, लोकांना सांगेल, तो अनेक जन्माचे पुण्य करून माझ्याकडे अर्जुना, त्याच्यात आणि माझ्यात कुठल्याही प्रकारचा फरक असणार नाही.
वा
कलियुगामध्ये नामाची महती आपण जपताय आणि साक्षात आपण लोकांना तो मार्ग दाखवताय. अतिशय महत् पुण्याचं काम तुम्ही करताय असं मी म्हणणार नाही, पण भगवंत तुमच्याकडून करून घेतायत, माऊली तुमच्याकडून करतायत.
हे विठ्ठला, नाही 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 करून देतो.
आणि ह्या माझ्या अशा शुभेच्छा असतील की मी आतापर्यंत कुणालाच इतक्या सुंदर शुभेच्छा दिल्या नसतील, कारण नामस्मरण करतात लोक, भक्ती करतात, प्रसार करतात, पण नाम स्वतः लिखाण करून त्याच्या माध्यमातून प्रसार करण्याची प्रक्रिया, ही पद्धती मी पहिल्यांदा पाहिली, मला खूप आवडली.
आली करा.
माऊली करू आपल्याकडनं हे असं नामस्मरण मोठ्या प्रमाणावर आणि आनंदपूर्वक घडो अशी आपल्याला अंतपूर्वक शुभेच्छा देऊन थांबतो.
वा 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 माऊली रामकृष्ण, खूप धन्यवाद, खूप पांडुरंगा विठ्ठला.
धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
तात्या आप्पा तुमचं हा बोला बोला, या या ना.
एक थोडीशी आठवण बरं का, थोडी थोडी थोडीशी आठवण हे.
हा.